निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का?
हो, मिळतात ना.
तर आपल्याला हे जाणून आनंद होईल की आपल्यासारख्या अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे.
हो.
तर विधानसभा काय येते सर आपली?
विधानसभा कर्जत जामखेड.
काय म्हणता सर?
महाराष्ट्र कर्जत जामखेड.
कर्जत जामखेड.
हो.
ओके. आपला आगामी लोकसभा निवडणुकीत तुम्ही भाजपाला पाठिंबा द्याल का?
अजिबात नाही.
ओके. कृपया आम्हाला सांगा की मोदी सरकारकडनं आपल्या काय अपेक्षा आहे, जेणेकरून अधिक कठोर परिश्रम करेल आणि योग्य दिशेने काम करत राहील.
अहो, मोदी सरकारने दोन हजार चौदा पासून एखादं मोठं काम केलेलं सांगा बरं तुम्ही.
हां.
एखादी युनिव्हर्सिटी उभा केली, एखादं मोठं हॉस्पिटल उभा केलंय, आमच्या महाराष्ट्रातून सगळ्या कंपन्या गुजरातला घेऊन गेले, त्यांना मतदान कशासाठी करायचं?
अच्छा. ओके. ठीक आहे सर.
हा मॅडम तुम्ही
ठीक आहे सर, मी इथे अपडेट करते.
नाही नाही मला एक सांगा, तुम्ही तुम्ही आता मराठीच आहात ना?
हां.
तुम्ही मराठी आहात, तुम्ही भाजपला मतदान करा असं कसं काय सांगू शकता तुम्ही? तुमच्या महाराष्ट्रातून सगळ्या कंपन्या पळवल्या ह्या माणसांनी, तुमच्या महाराष्ट्राचं महत्त्व कमी केलं, तरुण युवा तरुणांना युवांना हाताला काम नाही महाराष्ट्रात, आणि जे कुठं थोडंफार मिळणार होतं त्या सगळ्या कंपन्या गुजरातला घेऊन गेल्या, तरी तुम्ही त्यांना सांगताय का त्यांना मतदान करा म्हणून?
हां. नाही सर, मी फोर्स नाही करत आहे, तुम्हाला विचारलं आहे.
नाही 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 फोर्स नाही, मी तुम्हाला वैयक्तिक तुम्हाला विचारतोय, मी एक व्यक्ती म्हणून विचारतोय. शेवटी तुम्ही आणि मी महाराष्ट्रातले आहेत आणि महाराष्ट्राबद्दल आपल्या दोघांनाही प्रचंड स्वाभिमान आणि अभिमान आहे, बरोबर आहे ना?
हां.
तर मग तुम्ही जे मला विचारताय हे तुम्ही व्यक्तिगत सुद्धा तुम्ही त्या स्वतःच्या मतामध्ये बदल केला पाहिजे.
हो.
आलं का लक्षात? शेवटी आपली अस्मिता आपण टिकवली पाहिजेत ना,
हो हो.
बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर आहे सर.
हा, महाराष्ट्रात काय चाललंय ह्या देवेंद्र फडणवीसने सगळ्या जाती जातीत भांडणं लावलेत, सगळे पक्ष फोडलेत, नीतिमत्ता तत्व ह्या गोष्टीला सगळ्या तिलांजली वाहिली, आणि मग ह्या लोकांना आपण कशासाठी जवळ करायचं?
हां हां. हो.
तुम्ही एक मराठी व्यक्ती आहात ना, बरोबर ना?
हो हो.
तर तुम्हाला काहीच वाटत नाही का ह्या गोष्टीबद्दल?
सर, मी काही बोलू नाही शकत. हा कॉल रेकॉर्डेड आहे.
नाही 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 ठीक आहे, रेकॉर्डेड ऐका ऐका मॅडम, माझं व्यक्तिगत मत आहे, शेवटी ही वेळ, आत्ताची वेळ ही आपली महाराष्ट्राची अस्मिता जागृत करण्याची वेळ आहे.
आणि आम्हाला एवढी परवानगी नाही आहे सध्या.
आपल्या महाराष्ट्राबद्दल प्रत्येक मराठी व्यक्तींनी स्वाभिमान बाळगला पाहिजे. कशासाठी आपण ह्या गुजरात्यांच्या लांगुली चालन करायचं मला सांगा ना.